कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
शेवगाव तालुक्यातील जोहरपुर ते देवटाकळी हा पाच किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं असून यामध्ये दोषी असणारे अभियंता आणि ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या मागणीसाठी पत्रकार अय्याज शेख शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. जोहरपुर ते देवटाकळी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये या रस्त्याचं काम झालेलं असून रस्त्यांचे काम पूर्ण होण्या अगोदरच रस्ता खराब झालेला आहे. त्यामुळे या रस्त्यामध्ये ठेकेदार आणि अधिकारी दोषी असल्याचं शेख यांनी म्हटलंय. संबंधित रस्त्याचे ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी शेख यांनी केली आहे.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अन- जोहरपुर ते देवटाकळी हे रस्ता पाच किलोमीटर अंतरावरचा होता. याला तीन कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधी होता, पण हे ठेकेदाराने निकृष्टपणाने काम केल्याबद्दल हे ठेकेदाराला काळी यादीत टाकण्यात यावा व जे एस आयटवर इंजिनियर होते यांना पण निलंबित करण्यात यावं. यासाठी मी तहसील कार्यालय इथे उपोषणाला बसलेलो आहोत.